महिलांना स्वतःच एक हे तयार झालं ना.
सगळ्या महिला कानाकोपऱ्यामध्ये ज्यांच्याजवळ एक रुपये पण नसत होता का नाही,
पहिला या कुपवाडमध्ये चार चार दिवस पाणी येत नव्हतं.
एक मिनिटामध्ये त्यांचा माणूस येऊन आमच्या इथं उभा राहतोय आणि ते गटार इतकं स्वच्छ करतात आणि आणि तुमचं म- काय काम आहे म्हणून विचारून जातात ते.
नव्वद टक्के काम होतं.
माझ्या मुलीचं शिक्षण फ्रीमध्ये झाले आणि हे बीजेपी सरकारने केलं.
आमच्या कुपवाडला ड्रेनेजची व्यवस्था नव्हती.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलो होतो प्रभाग क्रमांक दोन येथे आणि इथल्या काही नागरिक अं, महिला आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनातील उमेदवार कोण आणि का. अं, ताई काय सांगाल, अं, प्रभाग क्रमांक दोन मध्ये कोणकोणती विकास कामं झालेली नाहीत आणि कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजेत?
बऱ्यापैकी रस्ते गटारी ह्या झालेले आहेत. आता ड्रेनेजचं काम ऐंशी टक्के हे प्रगतीपथावर आहे, अजून वीस टक्के होऊन जाईल.
हम्म. हम्म.
काही थोडेफार राहिले असतील ते पण होऊन जातील. या प्रकाश डंगे हे मागच्या पाच वर्षात नगरसेवक होते, एकच नगरसेवक होते बीजेपीचे, त्याच्यामुळे ते सर्व सर्व ठिकाणी पोहोचू शकले नाही.
हम्म. हम्म.
तरी सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी नव्वद टक्के काम कव्हर करत आणलेलं आहे.
मग येणार काळात कोण नगरसेवक व्हावा असं मला वाटतं?
आमच्या पक्षाचेच होणार आहे हे प्रकाश डंग, प्रकाश पाटील, अ, मालुश्री खोत आणि अ, हे प्राजक्ता धोत्रे.
अं, का बरं, म्हणजे तुमचा पक्ष कोणता आणि काय?
बीजेपी.
बरोबर, बीजेपी का?
बीजेपीने बऱ्यापैकी आता तुम्ही बघतायच अ, लाडकी बहीण योजना आहे. आता ड्रेनेजला आम्हाला खाडेभाऊनी पैसे दिले, आमच्या कुपवाडला ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, ती आता ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे आता.
हम्म. बरोबर बरोबर. ताई आता हे सांगितले की लाडकी बहीण योजना, लाडक्या बहीण योजनेचा फायदा होतोय का?
हो, महिलांना होतो की.
होतोय.
हो, महिलांसाठी स्वतःसाठी चांगला फायदा.
पण विरोधक म्हणतात की फायदा होत नाही लाडक्या बहिणीचा.
असं कसं, महिलांना स्वतःच एक हे तयार झालं ना महिलांच्यासाठी.
पण क- ताई तुम्ही काय सांगाल लाडक्या बहीण?
राज्यात एवढ्या ठिकाणी सद- अं, नगरपालिकेचे आता झालेच, न- नगरपंचायत आणि नगरपालिकांचे हे झाले, ते तर आपण एवढं मोठं यश मिळालं का बीजेपीला?
बरोबर
त्या माध्यमातूनच ते मिळालेलं आहे ते.
बरोबर. अ, ताई तुम्ही काय सांगाल की लाडक्या बहिणीचा फायदा होतोय का?
होतोय की लाडक्या बहिणीचा फायदा होतोय आणि अं, कानाकोपऱ्यामध्ये ज्यांच्याजवळ एक रुपये पण नसत होता का नाही, ते महिन्याला दीड हजार रुपये घेऊन करेन इतकं खुश आहे. त्यांचे छो- छोटी छोटी कामं पण पूर्ण होत आहेत. म्हणून
पण विरोधक म्हणतात लाडक्या बहिणीचा काही गरज नाही.
नाही नाही, गरज आहे, भरपूर आहेत.
हम्म.
ज्या ठिकाणी काही त्या ठिकाणी आपण स्वतः थांबून बघायचं, मग ते ते त्यावेळेला कळतंय ते.
हम्म. बरोबर.
लाडक्या बहिणींना भरपूर फायदा आहे.
अ, ताई तुम्हाला वाटत काय वाटते, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेवरती भाजपाचा झेंडा लागेल का?
हो हो लागेल, नक्कीच लागेल.
लागेल.
होय. नक्की लागणार.
भाजपनं तसं कामच केलंय चांगलं.
केलंय.
हो, केलेत.
तर काय कामं केले?
पहिला या कुपवाडमध्ये चार चार दिवस पाणी येत नव्हतं.
हम्म.
आम्ही स्वतः हे केले. आता रोज पाणी येते, नाही तास दोन तास तरी पाणी आणि फुल असते.
असतंय.
हो.
लाडक्या बहिणी लाडक्या भावांना साथ देतील का यावेळी?
देणार की, सगळ्या बहिणी भावासाठी देणार साथ, शंभर टक्के
देणार.
देणार.
साथ देणार.
हो, पूर्ण विश्वास आहे आम्हाला.
अ, तुम्हाला काय वाटतं ता- ताई, अ, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेवरती अ, भाजपाचा झेंडा लागेल का यावेळी?
लागणार, जरूर लागणार आणि ब- कम- कमळच निवडून येणार.
येणार.
होय होय.
बरं, का कमळच का?
का म्हणजे आमचं हे बघा, कुठल्या पण लहान लहान गोष्टी, साधं गटार सुद्धा भरलेलं असेल ना सर, आ, गटार भरले पाठवा म्हणलं ना, एक मिनिटामध्ये त्यांचा माणूस येऊन आमच्या इथं उभा राहतोय आणि ते गटार इतकं स्वच्छ करतात का नाही आणि तुमचं म, काय काम आहे म्हणून विचारून जातात ते.
हम्म. हम्म.
म्हणून आम्हाला काय नाही, आम्हाला तेवढेच जे आमचं काम सांगितल्याबरोबर करतात, तर मग आम्ही का निवडून देऊ नये त्यांना?
भरपूर सुविधा केलेल्या आहेत.
ताई साईडला म्हणून म्हणत नाही ना?
अजिबात नाही.
नाही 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 नसल्या तर पण आम्ही बोलू शकतो.
ते- त्यांच्या पाठीमागे कोपऱ्यात मला मला विचारा, कोपऱ्यामध्ये विचारा बाहेर जाऊन.
इथे तुम्ही कुठल्याही घरात जाऊन विचारलं तर
हा.
हं.
तुम्हाला सांगतील.
आणि हे बघा, त्यांना अजिबात म्हणजे मी आमदार ह्या गावातला हे निवडून आलोय म्हणून हे त्यांना अजिबात गर्व नाही. लहान लहान मुलं पण असू देत, हात अं, तिथं थांबून काही नाही, गाडीवर चालले तरी पण तिथं थांबून त्यांच्या संग बोलतात ते.
हम्म.
म्हणजे मग काय सांगायला, आमचे जो जो छोटे छोटे कामं करतात ते, छोटी छोटी कामं करतात आणि
पण एवढं प्रेम काय तुमचं भाजपावरती? हम्म.
सगळ्यांच्या मदतीला कायम धावून जातात.
आम्हाला काम काम केल्यानंतर मग आला- अजून काय पाहिजे आम्हाला, अजून काय पाहिजे?
बरोबर.
लहानापासून वयोवृद्धापर्यंत कुणीही ऑफिसमध्ये गेलं आमच्या
हा,
हा हा.
पक्षाच्या तर तिथं ते काम होतच.
त्यांची कामं होतात.
होतंय.
होय,
रेस्पेक्ट मिळतोय त्यांच्याकडून.
आता बरोबर.
नव्वद टक्के काम होतं.
तर तुम्ही काय सांगाल, भाजपालाच का मतदान करावं?
कारण भाजपाने भरपूर म- सुविधा के- अ, विकास कामं भरपूर केलेली आहेत आणि अ, इथून पुढे पण आणि भ- म-
हम्म.
करणारच ते.
करणारच विकास. महिला सक्षम झालेले आहेत, स- त्यामुळं भाजपालाच निवडून द्यायला पाहिजे.
हम्म.
बीजेपीचं महिला सक्षमीकरणावर भर आहे.
हम्म.
म्हणजे आता ला- वयो लहान म- ह्याच्या मुलीपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्या योजना चालूच आहेत.
बरोबर.
लखपती योजना हे परत हा
भाग्योदय,
सुकन्या योजना,
परत आयुष्यमान भारत कार्ड हे आरोग्यासाठी आपल्याला ते ते आहेत चालू.
मुलांना शिष्यवृत्ती
परत बसमध्ये अर्धे तिकीट आहे,
हम्म.
मुलगी निव- जन्माला आली तरी पण ते लगेच बँकेमध्ये.
प- लाडकी बहीण योजना चालू आहे.
हम्म.
म्हणजे अजून काय पाहिजे महिलांच्यासाठी?
बरोबर.
अजूनही कर म्हणजे त्यांच्या चालूच आहेत हे
करतील योजना,
हम्म.
उपक्रम, त्या मा- माध्यमातून होत राहतील काम.
हम्म.
आणि लघु उद्योगाला सुद्धा आम्हाला अ, लघु उद्योग अ, करायचा असला ना तरी पण आम्हाला पैसे देतो म्हणून सांगितले. आम्हाला
बरोबर.
कर्ज
पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर, कर्ज देतो म्हणून सांगितलं आणि पंचवीस टक्के माफ पण होणार कर्जामध्ये पण.
हम्म. पण विरोधक म्हणतात सांगली कुप आणि मिरज कुपवाडामध्ये कुठली विकास कामं झालेली नाहीत.
नाही नाही झालेत, आमच्या मते तर फुलं झालेत,
झाल्यात, सर्व झाल्यात.
झालं
आमच्या मते फुलं झालेत, आम्ही आम्ही त्यांनाच निवडून देणार.
विरोधकांचं हेच असतं.
देणार. तर तुम्हाला काय वाटतंय, विरोधक म्हणतात विकास कामं झालेली नाहीत?
नाही नाही झाली नाही असं म्हणू शकत नाही आपण.
हम्म.
झालेले आहेत, वरनं भरपूर निधी येतो. इथं दोन आमदार आहेत आमचे, सांगलीला आमदार आमचेच आहेत, मिरजेला आम- आमचेच आहेत.
हम्म. हम्म. मग जसं आमदारकीला लाडक्या बहिणी लाडक्या भावांच्या सोबत राहिल्या, तसंच ह्यावेळी पण राहतील का?
त्यामुळे हो हो
नक्की राहणार,
नक्की राहणार का?
राहणार.
या साईडला तुम्ही बोलताय?
नक्की राहणार. सग नाही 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 सगळ्या राहणार,
नाही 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 राहणार.
राहणार.
सगळ्या लाडक्या बहिणी भावासोबतच राहणार.
राहणार.
हो.
बरं. दादा, तुम्हाला काय वाटतंय, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल यावेळी?
बीजेपी,
का बीजेपीच का?
कारण बीजेपीने अ, सांगली मिरज कुपवाड शहरात भरपूर कामे केलेली आहेत आणि आता चालू आहे ड्रेनेज काम तर ऐंशी टक्के झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परत लखपती दीदी, परत लाडकी बहीण आणि आता जे मुलींना मोफत शिक्षण आहे त्यामुळे तर भरपूर.
हम्म. हम्म. हम्म.
आता स्वतः माझ्या मुलीला तर बी फार्मसीला आहे, ती दोन वर्षाची फी माफ झाली माफ झाली मी जातोय आता बारा तेरा हजार रुपये प- काम कामाला पगाराला, मला लाख लाख रुपये भरून चालते.
हम्म. हम्म.
घर माझ्या मुलीचं शिक्षण फ्रीमध्ये झाले आणि हे बीजेपी सरकारने केलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की बीजेपी सरकार यावं.
ह्या आधी पण योजना होत्या, मग त्या ज- सर्वसामान्यपणे पोहोचत नव्हत्या का?
पोहोचत नव्हते, आता पोचल्यात, आता झालाय लाभ म्हणून मी सांगतोय.
हम्म.
माझ्या मुलीला पहिला एक लाख दहा हजार रुपये फी होती, आता ते फक्त सात हजार रुपये मध्ये होते.
हम्म.
मग मी का देऊ नये मत माझं?
बरोबर.
हा, आता माझी मुलगी, मी आता एम I D सीला जातोय कामाला, मला दहा हजार पगार आहे, त्या दहा हजार पगारात मला शिकवायला येईल का मुलीला?
बरोबर.
हा, आणि घरी आणि लाडकी बहीण येते, त्यामुळे माझं तर चालू आहे व्यवस्थित.
हम्म. हम्म.
आणि आता माझी मुलगी शिकली तर ती स्वतः सक्षमच होणार आहे ना.
बरोबर.
माझा मुलगा आता बी एम एस झालेला आहे, त्याची पण आता फी हे झाली, कमी झालेली आहे,
बरोबर.
आणि स्कॉलरशिप पण मिळते.
स्कॉलरशिप पण मिळते. मग हे ला हे तळागाळापर्यंत पोचल्याशिवाय होते का?
आमच्या नातवांना स्कॉलरशिप मिळते आता
बरोबर.
हा, आता पाच आता स- राज्य सर आपल्या दिल्लीत सरकार कोणाचं आहे?
बीजेपी कडनं.
मोदींचं आहे, बीजेपी आहे. राज्यात कोणाचं आहे? फडणवीसांचं आहे. मग हे तर कुठले यायला पाहिजे? बीजेपीच. आणि जर वरून खालपर्यंत जर बीजेपी असेल तरच विकास होणार ना.
बरोबर. बरोबर.
आता ह्या वार्डमध्ये चार प्रकारचे चार न- नगरसेवक होते. एक अपक्ष होता, एक अं, राष्ट्रवादीचा होता, एक काँग्रेसचा होता आणि एक बीजेपीचा होता.
हम्म.
तरी बीजेपीचे एकटा असून सुद्धा जवळजवळ नव्वद टक्के कामं पूर्ण केलेली आहेत.
केलेलं.
विरोधकांचे काम विरोधक करत राहणार, आम्हाला कोणावर शिकल फेक करायचं नाही. आम्ही आमचं काम करणार, आम्हाला जे मिळाले त्यात आम्ही समाधानी आहे. आणि आम्ही केलेलं आहे, केलेलं आहे म्हणजे मामाने तर पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे सगळ्यांना.
बरोबर. हम्म.
म्हणजे कसं असते ते ज्या ज्याला शत्रू नसतो ना तो तसा माणूस आहे, निपक्ष माणूस आहे आणि स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळं ह्या वेळेला बीजेपीचं पॅनेल बहुमताने निवडून देणार.
मग तुम्हाला काय वाटतं, यावेळी सांगलीकर गट तट निवडतील की विकास कामे?
विकास काम निवडतील,
बरोबर.
विकास कामाला महत्त्व देणार. आणि सांगलीकर सुज्ञान लोक आहेत, त्यामुळं काय करायचं आहे ते तुम्हाला बरोबर सोळा तारखेला समजेल.
बरोबर.
गल्ली कोपऱ्यामध्ये तळागाळामध्ये येऊन, छोट्या छोट्या गल्लीमध्ये येऊन काही नाही ते अं, म्हणजे एक आजी असू दे, एक लहान मूल असू दे, तिथं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये येऊन ते लक्ष देतात एकदम, म्हणजे त्यांचं सगळं काम ऐकतात ते, काही पण असू दे, छोटे छोटे कामं सुद्धा करतात ते.
बरोबर.
मग का आम्ही निवडून देऊ देऊ नये त्यांना?
अ, ताई, तू एक तरुण आहेस, तर तुला काय वाटतं येणाऱ्या काळात कोणत्या पक्षाचा झेंडा महा- महानगरपालिकेवरती लागायला पाहिजे?
भाजपचंच लागणार.
का बरं भाजपाच का?
कारण की भाजपने ना मुलींसाठी म्हणजे खूप सुविधा केल्यात आणि आम्ही आता कॉलेजला जाताना तिथं अशी म्हणजे वेगळी ते लोक असतात ना, मग तिथं आमच्या शाळेपाशी म्हणजे पोलिसांची त्यांनी व्यवस्था केली गेली.
हम्म. म्हणजे तुम्हाला आता सुरक्षित वाटते खूप.
होय.
बरोबर.